नमस्कार. आता मालिनी मिथुनरावांना पार्थ, काव्या, जीवा आणि नंदिनीच्या फोटो फ्रेम बनवून आणायला सांगते. मिथुनराव घेऊन येतात आणि मालिनी त्यांच्याकडे बघून म्हणते, वा, खूप छान फ्रेम बनवून आणल्या आहात तुम्ही भाऊजी. आता मिथुन म्हणतो, आता हे बघून मुलांना बरं वाटेल ना पण? तेव्हा मालिनी म्हणते, हो वाटेल, हळूहळू वाटेल. पार्थ आणि नंदिनी काही बोलणार नाही, जीवाला वाईट वाटेल, पण काव्याचं मात्र काही खरं नाही, ती काय करेल हे सांगू शकत नाही. तेव्हा मिथुन म्हणतो, हो ना, ती तर सुतळी बॉम्ब आहे, दिवाळीतला सुतळी बॉम्ब. आता सर्वच जण हसतात आणि आता पार्थ आणि जीवा तिथे येतात आणि मालिनी दोघांच्या हातात त्या दोन्ही फ्रेम देते. आता जीवा त्या फ्रेमकडे बघतो आणि त्याला खूपच राग येतो. तो फ्रेम घेऊन बे रूममध्ये जातो आणि ती त्या फ्रेमकडे बघत सुद्धा नाही, ती फ्रेम तशी आडवी पाडून ठेवतो. पार्थ फ्रेम घेऊन येतो आणि त्या फ्रेमकडे अगदी प्रेमाने बघत असतो आणि काव्याकडे सुद्धा बघत असतो आणि म्हणतो, किती रागीट फोटो आला आहे यांचा, पण छान आहे. तो प्रेमाने बघत असतो त्या फोटो फ्रेमकडे आणि तो अशी उभी फोटो फ्रेम ठेवतो सरळ. आता काव्या ही फ्रेश होऊन येते आणि बघते तर काय, तिथे फोटो फ्रेम आहे. ती म्हणते, काय मूर्ख माणसं आहेत का, आमचं लग्न कसं झालं यांना कळत नाही, ही लोकं मुद्दाम करतात का, काय गरज होती फोटो फ्रेम बनवून आणण्याची. आणि ती फोटो फ्रेम परत उलटी करून ठेवते. इकडे नंदिनी रूममध्ये येते आणि बघते तर काय, उलटं काय आहे हे असं, तर फोटो फ्रेम. ती म्हणते, वा, खरंच खूप छान आली आहे फोटो फ्रेम आमची, खरंच आता या रूममध्ये जे काही मिसिंग होतं ते आता पूर्ण झालं आहे. आणि ती फोटो फ्रेम सरळ करून ठेवते. आता पार्थ थोड्या वेळाने इकडे रूममध्ये येतो आणि बघतो तर काय, फोटो फ्रेम आडवी ठेवलेली आहे, म्हणून तो परत सरळ करतो. आता काव्या कॉफी बनवते आणि कॉफी घेऊन परत रूममध्ये येते कॉफी प्यायला आणि बघते तर काय, तो फोटो परत सरळ झालेला असतो. आता काव्याला खूप राग येतो. काव्या म्हणते, कोण आहे सारखं सारखं हा फोटो सरळ करतंय, मी वाकडा करून जाते, उलटा ठेवते तर कोणीतरी येऊन सरळ करते, म्हणून ती जोरजोरात हाका मारते, पार्थ पार्थ. आता काव्याला काय झालं म्हणून सर्वजण घाबरून पार काव्याच्या रूममध्ये येतात आणि पार्थ विचारतो, काय झालं काव्या? काव काव्या काहीच बोलत नाही. पार्थ म्हणतो, जरा हळू. आता सर्वच जण येतात. नंदिनी बोलते, काव्या काय झालं, का ओरडतेस? तेव्हा काव्या म्हणते, हा फोटो इथे कुणी आणला, कुणी बनवली ही फोटो फ्रेम? तेव्हा मिथुनराव बोलतात, मी बनवली आहे, मी आणलं आहे. तेव्हा मालिनी म्हणते, अगं मीच त्यांना सांगितलं होतं फोटो फ्रेम बनवून आणायला. काव्या म्हणते, काकू काय गरज होती त्याची, तुम्हाला माहीत आहे ना आमचं लग्न कशा परिस्थितीत झालं आहे, मी हे ॲक्सेप्ट करूच शकत नाही, काय गरज होती फोटो फ्रेम वगैरे बनवायची, ही घेऊन जा इथे फोटो फ्रेम, मला नको ही फोटो फ्रेम. आता जीवाला कळत असते काव्याच्या मनाची घालमेल, पण जीवा काहीच बोलत नसतो, गप्प उभा असतो. तेव्हा लगेच परत काव्या मालिनीला म्हणते, अहो काकू तुम्ही समजूतदार आहात ना, मग तुम्हीच अशा वागलात तर बाकीच्यांनी काय करायचं? अहो जरा समजून तुम्ही सगळ्यांना सांगा ना की काय चाललंय या घरामध्ये, मी हे काही ॲक्सेप्ट करणार नाही आणि असं जबरदस्तीने लादलेलं नातं कधी टिकतच नाही. आता मात्र नंदिनीला राग येतो, कारण काव्याने मालिनीचा अपमान केलेला आहे असं तिला वाटतं. ती धावत काव्याच्या अंगावर येते आणि जोरात ओरडते, काव्या काय चाललंय तुझं, त्या आपल्या सासूबाई आहेत आणि तू त्यांचा अपमान करतेस.
त्यांच्यावर आवाज चढवतेस, लाज नाही वाटत तुला? हे बघ, जिथे जिथे तू चुकशील ना तिथे मी बोलणार. मी तुझी मोठी बहीण आहे आणि तुला जर काही पटत नसेल, तू जर एखाद्याशी असहमत असशील म्हणून तू त्याचा अपमान केलास ना तर याद राख, मला पटणार नाही. इथून पुढे तू सरळच वागायचं. आणि ती काव्याच्या एक थोबाडीत वाजवते. आता सगळ्यांसमोर काव्याचं थोबाड फोडल्यामुळे काव्याला खूपच राग येतो. काव्या परत तिथून निघून जाते. आता सर्वच जण नंदिनीकडे बघत राहतात. आता पार्थ हा नंदिनीला काहीच न बोलता काव्याकडे जातो काव्याची समजूत काढायला, पण काव्या कोणाचं ऐकून घ्यायला तयार नसते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.